तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, 2 दिवसापूर्वी मी पोळा अमावस्येला कोणती फवारणी करावी याच्याविषयी व्हिडिओ दिलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आलेले आहे की पोळा अमावस्येला प्रोफेक्स सुपर प्लस पोलीस एकत्र फवारणी केली तर चालते का? तर त्या अनुषंगानेच आज मी तुम्हाला माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पोळा अमावस्येला पोलीस प्लस प्रोफेक्स सुपर एकत्र फवारणी करण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे. कारण शेतकरी मित्रांनो, पोलीस प्लस प्रोफेक्स सुपर दोन्हीही हाय पॉवर कीटकनाशक असल्यामुळे या कीटकनाशकाविषयी जी काही माहिती मी आज तुम्हाला देणार आहे अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. कारण शेतकरी मित्रांनो, ही दोन कीटकनाशकं एकत्र फवारल्यामुळे जर तिथं तुमची थोडीशी जरी चूक झाली तर ती चूक तुम्हाला खूप महागात पडू शकते. या दोन कीटकनाशकांच्या एकत्र फवारणीमुळे जर प्रमाण कमी जास्त झालं तर पिकामध्ये तुमच्या स्कॉर्चिंग येणे, पिकाची पानं फाटणे, पात्यांची गळ होणे अशा एकने अनेक समस्या त्या ठिकाणी तुम्हाला येऊ शकतात आणि नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये तिथं होऊ शकतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे पोलीस प्लस प्रोफेक्स सुपर जर तुम्ही एकत्र फवारणी करणार असाल तर व्हिडिओ मी परत एकदा सांगतो, शेवटपर्यंत पहा. मी जे काय प्रमाण सांगतोय तशा पद्धतीनंच फवारणी करा, म्हणजेच तिथं नुकसान होणार नाही आणि जे तुम्हाला पश्चाताप करायची तिथं वेळ येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern या चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर शेतीविषयक येणाऱ्या सर्व माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तसेच शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्या कोणी शेतकऱ्यांना प्रोफेक्स प्लस पोलीस एकत्र फवारायचा आहे त्यांना हा व्हिडिओ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता <clears throat> ज्या शेतकऱ्यांना प्रोफेक्स प्लस पोलीस एकत्र फवारायचे तर प्रोफेक्स आणि पोलीस एकत्र फवारावे का, हे योग्य आहे का, किंवा फवारायचे असेल तर प्रमाण काय घ्यायचे? तर त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम प्रोफेक्स सुपर जर आपण बघितलं तर यामध्ये 40% प्रोफेनोफॉस प्लस 5% सायपरमेथ्रिन, म्हणजे एक गॅस पॉयझन आहे आणि जवळपास 45% याच्यामध्ये घटक आहे दोन्ही मिळून. त्यानंतर आपण gharda कंपनीचा पोलीस, ज्यामध्ये 40% पिप्रोनिल येतं आणि 40% इमिडाक्लोप्राईड, म्हणजे दोन्ही मिळून 80. तर हे हाय पॉवर कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो. आणि या दोन्हीचं जर तुम्हाला एकत्र करून कापूस पिकावरती फवारणी करायची आहे तर फवारणीमध्ये जर प्रमाण चुकलं शेतकरी मित्रांनो तर याचा परिणाम काय आहे की जी काही पानं आहे तर पानांवरती स्कॉर्चिंग येणे, म्हणजेच पिकावर स्कॉर्चिंग येणे, पानं लाल होऊन तिथं पानं फाटणे, शिवाय पात्यांची सुद्धा तिथं गळ तुमच्या होऊ शकते गॅस पॉयझनमुळे. तर शेतकरी मित्रांनो, पोलीस प्लस प्रोफेक्स सुपर जर एकत्र फवारायचे असेल तर प्रमाण काय घ्यायचं आहे? तर शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर आपल्याला प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 20 ml घ्या, कारण आपण पोलीस घेतोय, पोलीसमध्ये रिजेंट पिप्रोनिल आहे.
आणि इमिडाक्लोप्राईड आहे. तर 20 ml gas poison म्हणजे प्रोफेक्स सुपर प्रति 15 लिटरसाठी घ्या शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यासोबत पोलीस घेणार असाल तर पोलीस आपल्याला घ्यायचं आहे प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 8 ग्रॅम. याच्यापेक्षा जास्त प्रमाण घेऊन फवारणी करू नका शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही पोलीस 10 ते 12 ग्रॅम घेतला आणि प्रोफेक्स सुपर जर 25-30 ml घेतला तर मात्र तिथं तुमचं नुकसान होऊ शकतं, पिकावर स्कॉर्चिंग येऊ शकते आणि पात्यांची गळसुद्धा होऊ शकते किंवा जी काही पानं आहे तर ही अतिशय रटाळ स्वरूपाची त्या ठिकाणी होऊन पिकाची तुमच्या वाढ पण त्या ठिकाणी थांबू शकते शेतकरी मित्रांनो. तर मी जे काही सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो त्याच पद्धतीमध्ये प्रमाण घेऊन फवारणी करा. झालं जास्तीत जास्त याच्यामध्ये टॉनिकचा वगैरे काही वापर करू नका शेतकरी मित्रांनो. एक बोरॉन तुम्ही यामध्ये घेऊ शकता आणि एक बुरशीनाशक त्यामध्ये तुम्ही साधं घेऊ शकता. M45 30 ग्राम आणि बोरॉन घेतलं तर 20 ग्रॅम बोरॉन प्रति पंपासाठी तिथं तुम्हाला घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो जे तर फवारणी करून घ्या प्रोफेक्स सुपर प्लस पोलीसची. जास्त प्रमाण घेऊ नका म्हणजे तुमचा तिथं तोटा होणार नाही. बाकी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा शेतकरी मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.